जय श्रीमन नारायण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या जन्माच्या महिन्याचा तुमच्या आरोग्याशी असलेला संबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बऱ्याच वेळा म्हणतो, माझं आरोग्य नेहमी कमकुवतच असतं किंवा हिवाळ्यात माझ्या समस्या वाढतात. पण तुमचं आरोग्य हे फक्त तुमच्या जीवनशैलीवर नाही, तर तुमच्या म- जन्माच्या महिन्यावरही अवलंबून असू शकतं. ही कल्पना थोडीशी विचित्र वाटू शकते, पण वैद्यकीय संशोधन, आयुर्वेद आणि ज्योतिष या तीनही शाखांमध्ये यावर काही प्रमाणात अभ्यास झालेला आहे. प्रत्येक महिन्याची नैसर्गिक ऋतुमानानुसार वातावरणीय बदल आणि ग्रहांचा प्रभाव यामुळे त्या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींच्या आरोग्यावर विशिष्ट परिणाम होतो. आता आपण पाहूया प्रत्येक महिन्यानुसार काय काय वैशिष्ट्य असतं. पहिला महिना आहे जानेवारी. जानेवारीत जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, समस्या आणि त्या समस्यांवर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जानेवारीत जन्मलेले व्यक्ती स्वभावाने खंबीर, कर्तबगार व जबाबदारी घेणारे असतात. त्यांचं मानसिक बळ जरी उत्तम असलं तरी ते खूप विचार करणारे आणि थोडे काळजीवाहू असतात. यामुळे दबावाखाली राहणं, चिंता आणि मानसिक थकवा दिसून येतो. आता या व्यक्तींना उद्भवणाऱ्या समस्या मी तुम्हाला सांगते. शरीराच्या बाबतीत सांधेदुखी, त्वचेसंबंधी विकार जसं की कोरडी त्वचा, एक्झिमा आणि कधीकधी डिप्रेशनचे लक्षण दिसू शकतात. आता यावर उपाय म्हणजे या लोकांनी प्राकृतिक सूर्यप्रकाशात वेळ घालवावा, नियमित व्यायाम करावा, आहारात झिंक, व्हिटॅमिन डी, कडधान्ये आणि भरपूर पाणी यांचा समावेश केल्यास आरोग्य चांगले राहते. मानसिक शांततेसाठी ध्यान आणि योग उपयुक्त ठरतो. आता आपण पाहूया फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, समस्या आणि त्यावर उपाय. फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे हे लोक अत्यंत बुद्धिमान, सर्जनशील आणि कल्पक असतात. ते विचारांनी खोल आणि संवेदनशील असतात, पण भावनांमध्ये अडकण्याची त्यांची वृत्ती असते. त्यामुळे त्यांना कधीकधी तणाव, चिंता आणि नैराश्य निर्माण होते. आता त्यांना उद्भवणाऱ्या समस्या कोणत्या आहेत ते आपण पाहूया.
शरीराच्या दृष्टीने रक्ताभिसरणाशी संबंधित त्रास, रक्तदाब चढउतार किंवा हृदयविकाराचा धोका जाणवतो. त्यामुळे या व्यक्तींनी नियमित चालण्याचा व्यायाम, योगाभ्यास आणि श्वसनतंत्रावर आधारित ध्यान करणे गरजेचे आहे. आता यावरती उपाय म्हणजे आहारामध्ये त्यांनी ओमेगा थ्री युक्त पदार्थ जसं की बदाम, अक्रोड, फ्लॅक्सीड्स घेतले पाहिजेत. ताण कमी ठेवण्यासाठी संगीत, ध्यान किंवा मैत्रीपूर्ण संवाद उपयुक्त ठरतो. नीट झोप आणि वेळेवर जीव जेवण यालाही महत्त्व आहे. आता आपण पाहूया मार्चमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, समस्या आणि त्यावर उपाय. मार्चमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे हे लोक स्वभावाने प्रेमळ, संवेदनशील आणि कल्पक असतात. ते इतरांच्या भाव भावना सहज समजून घेतात आणि मनाने कोमल असतात. मात्र त्यांची ही भावना प्रधानता कधीकधी मानसिक थकवा आणि अस्वस्थता निर्माण करू शकते. त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आहेत आरोग्याच्या दृष्टीने त्यांना पचन संस्थेशी संबंधित त्रास जसे गॅस, अपचन, ॲसिडिटी यांचा त्रास होऊ शकतो. आणि त्यावर उपाय म्हणजे अशा लोकांनी हलका सुपाच्य आहार घेतला पाहिजे. लिंबू पाणी, औषधी सूप यांचा समावेश करावा. दररोज योगाभ्यास व व्यायाम केल्याने शरीर, मन संतुलित राहतं. वेळेवर झोप आणि शांत वेळ स्वतःसाठी राखून ठेवणं खूप आवश्यक आहे. आता आपण पाहूया एप्रिलमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावर उपाय. एप्रिलमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे हे लोक स्वभावाने ऊर्जावान, आक्रमक आणि नेतृत्वदक्ष असतात. त्यांच्याकडे कामाची झपाटलेली वृत्ती असते आणि ते नेहमी पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. ही सततची धावपळ आणि तणावामुळे त्यांना डोकेदुखी, डोळ्यांचे त्रास किंवा उच्च रक्तदाब यांसारख्या समस्या जाणवू शकतात. आणि यावर उपाय म्हणजे त्यांनी दररोज काही वेळ शांत बसून डोळ्यांना विश्रांती द्यावी. आहारात तूप आणि कोमट दूध यांचा समावेश फायदेशीर ठरतो. जड, तळलेले अन्न टाळून संतुलित आहार घ्यावा. रोजचा थोडा वेळ ध्यान आणि श्वसन तंत्रासाठी राखावा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही स्थिर राहतात. आता आपण पाहूया मे मध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावर उपाय.
मेमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे हे लोक थोडे हट्टी असतात, पण अत्यंत प्रामाणिक आणि कार्यक्षम असतात. त्यांना आपले ध्येय साध्य करण्याची जिद्द असते आणि ते मेहनतीने पुढे जातात. मात्र हवामानामुळे किंवा धुळीच्या संपर्कामुळे त्यांना घशाचे विकार, सर्दी, खोकला, ॲलर्जी आणि काही वेळा दम्याची लक्षणं जाणवू शकतात. त्यावर उपाय म्हणजे त्यांनी गूळ, तुळशीचा काढा आणि गरम पाणी यांचा वापर करावा. धूळ प्रदूषणापासून स्वतःचं संरक्षण करावं. विशेषतः बाहेर जाताना मास्क घालावा. थंड व अतिप्रतिक्रियायुक्त पदार्थ टाळावेत. नियमित प्राणायाम व उष्णतेचा समतोल राखणारा आहार उपयुक्त ठरतो. वातावरणात बदल झाल्यावर विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. आता आपण पाहूया जूनमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावरती उपाय. जूनमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे हे लोक स्वभावाने उत्साही, बोलके आणि समजूतदार असतात. त्यांना लोकांमध्ये मिसळायला आणि संवाद साधायला आवडतं. मात्र हवामानातील बदल आणि आर्द्रतेमुळे त्यांना छातीत जडपणा, नाक तोंडाचे विकार किंवा सर्दी खोकल्याचा त्रास होण्याची शक्यता असते. आणि त्यावर उपाय म्हणजे या लोकांनी नियमित स्टीम घेणे आणि नाकाच्या स्वच्छतेची काळजी घेणे आवश्यक आहे. पाण्याचे सेवन वाढवावे. विशेषतः कोमट पाणी पिणं फायदेशीर ठरतं. थंड पदार्थ, आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स यापासून शक्यतो दूर राहावं. शरीर गरम ठेवण्यासाठी हळदीचे दूध किंवा तुळशीचा काढा उपयुक्त ठरतो. स्वच्छतेची विशेष काळजी घेतल्यास त्रास टाळता येतो. आता आपण पाहूया जुलैमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावरती उपाय. जुलैमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे हे लोक अत्यंत भावनाप्रधान, घरगुती आणि कल्पनाशक्तीने समृद्ध असतात. ते आपल्या प्रियजनांशी भावनिकरित्या जोडलेले असतात आणि त्यांना सुरक्षितता हवी असते. पण ही भावना कधीकधी अतिविचार, चिंता आणि मनोविकार वाढवू शकते. त्यांना उद्भवणाऱ्या समस्या म्हणजे त्यांना पचनाचे त्रास, अपचन किंवा ॲसिडिटी सारख्या समस्या जाणवतात. यासाठी उपाय म्हणजे त्या लोकांनी पाचक औषधी, आयुर्वेदिक चूर्ण किंवा सूप सदृश हलका आहार घ्यावा. सकारात्मक विचारांची सवय लावावी आणि दररोज ध्यान, प्राणायाम करावा. मन शांत ठेवण्यासाठी संगीत, लेखन किंवा रंगकाम यासारख्या सर्जनशील गोष्टींचा आधार घ्यावा.
योग्य झोप आणि मनशांती हे आरोग्याचे गुरुकिल्ली आहेत. आता आपण पाहूया ऑगस्टमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावरती उपाय. ऑगस्टमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे ते लोक स्वभावाने नेतृत्व गुणांनी परिपूर्ण, आत्मविश्वासी आणि काहीसे गर्विष्ठ असतात. त्यांना स्वतःवर प्रचंड विश्वास असतो आणि ते लोकांना मार्गदर्शन करण्यास उत्सुक असतात. मात्र ही सततची जबाबदारी आणि मानसिक ताण कधीकधी हृदयविकार, रक्तदाब चढ उतार आणि चक्कर येणे यासारख्या त्रासांचे कारण ठरते. त्यामुळे त्यांनी हृदयवर्धक आहार घ्यावा. म्हणजेच यावरती उपाय जसे की फळ, सुकामेवा, ओमेगा थ्री युक्त अन्न, मिठाचे प्रमाण कमी ठेवणं आणि तेलकट पदार्थ टाळणं सर्वात महत्त्वाचं आहे. दररोज थोडी विश्रांती, झोप आणि व्यायाम यांचा समतोल राखावा. मनावरचा ताण कमी करण्यासाठी ध्यान किंवा शांत सवयींचा सराव करावा. पुढे आपण पाहूया सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावर उपाय. सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य आहे की हे लोक अत्यंत अचूक, काटेकोर आणि व्यवस्थित स्वभावाचे असतात. त्यांना स्वच्छता, नियम आणि वेळेचं पालन फार महत्त्वाचं वाटतं. हेच त्यांचे गुणधर्म त्यांच्या आरोग्यावरही परिणाम करतात. आता त्यांना उद्भवणाऱ्या समस्या म्हणजे त्यांना सहसा आतड्याचे विकार, ॲसिडिटी आणि दीर्घकालीन त्रासांमध्ये मधुमेहाची शक्यता असते. त्यामुळे यावर उपाय म्हणजे त्यांनी आहारामध्ये सुभाषित, सुपाच्य आणि घरचं अन्न खावं. कोरडे, तळलेले आणि स्पायसी पदार्थ टाळावेत, म्हणजे तिखट पदार्थ त्यांनी खाऊ नयेत. नियमित जेवणाची वेळ ठरवून त्याचे पालन केल्यास पचनसंस्था चांगली राहते. हलक्या व्यायामासोबत पाण्याचे प्रमाण वाढवणे उपयुक्त आहे. मानसिक ताण टाळण्याचा प्रयत्न करावा. आता आपण पाहूया ऑक्टोबरमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, समस्या आणि त्यावर उपाय. ऑक्टोबरमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे हे लोक स्वभावाने आकर्षक, प्रेमळ आणि सामंजस्य ठेवणारे असतात. त्यांना सामाजिक नात्यात संतुलन राखणं सहज जमतं. मात्र त्यांची शरीररचना नाजूक असते. त्यांना उद्भवणाऱ्या समस्या म्हणजे त्यांना मूत्राशयाचे त्रास, त्वचेचे विकार जसे की कोरडेपणा, ॲलर्जी आणि काही वेळा संधिवात होण्याची शक्यता असते. यावर उपाय म्हणजे या लोकांनी आहारात साजूक तूप आणि कोमट पाणी यांचा समावेश करावा. शरीरात थंडी आणि कोरडेपणा वाढू नये यासाठी उष्ण आणि स्निग्ध आहार घ्यावा. हलका व्यायाम, योगासने आणि सांध्यांना ऊब देणारे उपाय फायदेशीर आहेत. त्वचेसाठी तैल स्नान आणि ताजं अन्न सेवन उपयुक्त ठरतं. आता आपण पाहूया नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावर उपाय. नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक स्वभावाने गूढ, अंतर्मुख आणि आत्मचिंतनशील असतात. त्यांना स्वतःच्या विचारांमध्ये रमणं आवडतं आणि ते आध्यात्मिकदृष्ट्या जागरूक असतात. मात्र हा अंतर्मुखपणा अनेकदा मानसिक थकवा, एकटेपणा आणि भावनिक थकव्याचं कारण ठरतं. त्यांना उद्भवणाऱ्या समस्या म्हणजे त्यांना हाडांचे विकार, सांधेदुखी किंवा कॅल्शियमच्या कमतरतेचे त्रास होऊ शकतात. आणि त्यावर उपाय म्हणजे त्यांनी कॅल्शियमयुक्त आहार म्हणजेच दूध, ताक, भाजीपाला यांचा नियमित सेवन करावं. दररोज थोडा सूर्यप्रकाशात वेळ घालवावा. मानसिक शांततेसाठी ध्यान, प्राणायाम आणि एकाग्रता वाढवणाऱ्या सवयी उपयुक्त ठरतात. झोप आणि विश्रांती यावरही लक्ष देणं गरजेचं आहे. आता आपण पाहूया डिसेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैशिष्ट्य, त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावर उपाय. डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक लढवय्या, स्पष्ट वक्ते आणि अंतर्मुख स्वभावाचे असतात. ते कठीण प्रसंगीही खंबीर राहतात आणि स्वतःच्या मतांबाबत ठाम असतात. मात्र थंड हवामानात जन्मल्यामुळे त्यांना सांधेदुखी, थंडीशी संबंधित विकार जसे की सर्दी, खोकला, पाठदुखी यांचा त्रास होऊ शकतो. म्हणजे या साऱ्या त्यांना उद्भवणाऱ्या समस्या आहेत. आता यावर उपाय कोणते आहेत ते आपण पाहूया. यावर उपाय म्हणजे त्यांनी गरम पाणी, उबदार अन्न जसं की सूप, तूप, मसाल्याचे दूध असं हे सर्व उपयुक्त ठरतं. बटाटा, मैदा आणि थंड पेयांचे सेवन टाळावं, कारण ते सांध्यांवर परिणाम करतात. शरीर गरम ठेवण्यासाठी उबदार कपडे आणि व्यायाम आवश्यक आहे. दररोज हळदीचे दूध व स्निग्ध आहार घेतल्यास आरोग्य टिकून राहतं.
आपण जन्म कुठल्या महिन्यात घेतला याचा आपल्या आरोग्याशी घनिष्ठ संबंध असतो. आपल्या शरीराची आणि मनाची गरज समजून घेतली तर आपण योग्य त्या काळजीपूर्वक जीवनशैलीचा स्वीकार करून आजारांपासून दूर राहू शकतो. म्हणजे आपण आपल्या शरीराची आणि मनाची गरज समजून घेतली पाहिजे आणि त्यानुसार आपण खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्या तर आपण आजारांपासून नक्कीच दूर राहू शकतो. प्रत्येक महिन्यात जन्माला येणाऱ्या व्यक्ती वेगळ्या प्रकृतीचे असतात, पण योग्य माहिती आणि सजगतेने ते दीर्घायुषी आणि निरोगी जीवन जगू शकतात. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.